डॉ.राहुल पटणे यांनी रुग्णाला मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढून दिले जीवदान. नांदेड शहरातील श्रीगंगा हॉस्पिटल येथे डॉक्टर राहुल माधवराव पटणे हे हृदयरोग तज्ज्ञ असून त्यांनी एका पन्नास वर्षीय रुग्णाला मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढले व त्याच्यावर यशस्वीपणे अँजिओप्लास्टी केली. अत्यंत कमी रक्तदाब आणि हृदयाचे दोनशे ते तीनशे ठोके अशात रुग्णाची वाचायची शक्यता फारच कमी असते. शिवाय त्यामध्ये रिस्क देखील खूप असते. परंतु हृदयरोगतज्ञ डॉक्टर राहुल पटणे यांनी अतिशय कुशलतेने व अनुभवाचा उपयोग करत या रुग्णावर यशस्वी अँजिओप्लास्टी केली. यामध्ये रुग्णाचे प्राण वाचले, त्यामुळे नातेवाईकांना अश्रू अनावर झाले. श्रीगंगा हॉस्पिटल येथे ही शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडली. नांदेड हे वैद्यकीय उपचारासाठी विश्वासाचे केंद्र बनले असून पुणे, मुंबई, हैदराबाद, छत्रपती संभाजीनगर येथे जाण्याऐवजी रुग्ण व नातेवाईक नांदेडमध्येच गंभीर आजारावर उपचार घेत आहेत. तसे तज्ज्ञ डॉक्टर येथे कार्यरत आहेत. हे नातेवाईकांसाठी मोठे भाग्य मानावे लागेल. श्रीगंगा हॉस्पिटलचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर राहुल पटणे व त्यांच्या टीमच्या वैद्यकीय उपचारामुळे पेशंटवर यशस्वी उपचारामुळे पेशंट बरा झाला व पेशंटला सुट्टी करण्यात आली. अशी दुर्मिळ केस यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल डॉक्टर राहुल पटणे व त्यांच्या टीमचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे.
मी डॉक्टर राहुल माधवराव पटणे, गंगा हॉस्पिटलमध्ये हृदयरोग हृदयरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. अ, काही दिवसापूर्वीच औंढा येथे एक नागरिक त्याचं रुटीन दैनंदिन काम करत असताना अचानक त्याला छातीमध्ये तीव्र वेदना होत होत्या व भरपूर घाम आला होता, त्याला चक्रा येत होत्या आणि रुटीन स्थानिक डॉक्टरला दाखवल्यानंतर तिथे हृदयाचे ठोके दोनशे तीनशे झाले होते. त्याने तिथे ईसीजी काढला तर ईसीजी मध्ये हृदयाचा तीव्र झटका असं निदानास आलं होतं. मग त्यांनी जीव वाचवण्यासाठी रक्तपातीचे इंजेक्शन दिलं, पण इंजेक्शन दिल्यानंतरही पेशंटला हृदयाच्या वेदना किंवा घाम येणं हे बीपी वाढत नव्हता, म्हणून त्यांनी नागरिक पेशंटच्या नातेवाईकांनी लगेच अ, गंगा हॉस्पिटल येथे स्थलांतरित करायचं ठरवले. गंगा हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर मी जेव्हा बघितलं, पेशंटची बीपी अत्यंत कमी होती, हृदयाचे ठोके दोनशे ते तीनशे होते आणि पेशंट हा अत्यंत बेशुद्ध अवस्थेत होता. आम्ही आपत्कालीन विभागामध्येच त्यांना दोन तीन शॉक दिले, लगेच कॅथलॅब टीम ऍक्टिव्ह केली आणि लगेच आम्ही अँजिओग्राफीसाठी शिफ्ट केलं. अँजिओग्राफी केली तेव्हा पेशंटची हृदयाची मुख्य रक्तवाहिनी शंभर टक्के बंद होती. तिथे सुद्धा त्यांचे हृदयाचे ठोके अत्यंत दोनशे तीनशे मध्ये होते. कमीत कमी आम्ही सात ते आठ वेळा शॉक दिला. अं, लगेच आम्ही ना पेशंटच्या नातेवाईकांशी चर्चा केली, एमर्जन्सी अँजिओप्लास्टीची गरज सांगितली आणि पेशंटचा बीपी वर येत नव्हता म्हणून आम्ही अत्याधुनिक इंट्राॲओर्टिक बलून पंप बीपी वाढवण्यासाठी जी अत्याधुनिक मशीन आहे ती वापरली. त्या मशीनचा बराच पेशंटला फायदा झाला. बंद पडलेली रक्तवाहिनी उघडली.
आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी पेशंट एकदम नॉर्मल व्यवस्थित बसत बसून जेवण करत होता आणि पाचव्या सहाव्या दिवशी पेशंटला सुट्टी करण्यात आली. आणि आपल्या गंगा हॉस्पिटलमध्ये फिलिप्स नावाची अत्याधुनिक कॅथलॅब अवेलेबल आहे, जी औरंगाबाद नंतर पूर्ण मराठवाड्यामध्ये फक्त नांदेडला आणि गंगा हॉस्पिटलमध्येच आहे. ह्या मशीनवर आपण कितीही कॉम्प्लेक्स हृदयाचे अँजिओप्लास्टी आपण करू शकतो. धन्यवाद.
रुग्णांनी आपल्या हृदयाची अ, योग्य काळजी घेण्यासाठी त्यांना सल्ला काय?
रुग्णांनी व्यवस्थित काळजी घेण्यासाठी आहारामध्ये तेल, तूप, तेलकट, तुपकट, मसाला कमी खावे, वेळेवर गोळ्या घेणे गरजेचं आहे आणि डॉक्टरच्या सल्ल्यानुसारच किती व्यायाम करायचा, कसा व्यायाम करायचा व्यवस्थित लक्ष द्यावे.
जी आपण शस्त्रक्रिया केलेली आहे, यामध्ये अ, दुसऱ्या डॉक्टरांचा देखील सहभाग होता?
शंभर टक्के. ह्या अँजिओप्लास्टीमध्ये सोबत असणारे माझे cath lab technician, assistant staff आणि त्यानंतर आयसीयूमध्ये जी पेशंटला क्लोज मॉनिटरिंग लागते, त्यामध्ये आमचे गंगा हॉस्पिटलचे जे आयसीयूचे इंटर्निस्ट आहेत, doctor Chaure sir, doctor Chandu Patil sir, Shalini ma'am आणि पवन मल्लमवार यांचाही तेवढाच महत्त्वाचा सहभाग होता पेशंटला सुखरूप बाहेर काढण्यासाठी.